झालेल्या दारव्हा शहरामध्ये दिवसाचा घरफोडीचा जो प्रयत्न झाला, महिलांचे हात - पाय बांधून, ती घटना घडल्यानंतर तेथील ठाणेदार यांनी कंट्रोलला व वरिष्ठांना माहिती दिली होती आणि त्यांच्या तपासामध्ये एक स्कॉर्पिओ वाहन 6542 नंबरचे, त्या वाहनामध्ये ते आरोपी पसार झालेले आहेत अशी माहिती नियंत्रण कक्षाद्वारे सर्व पोलीस स्टेशनला देण्यात आलेली होती. त्याद्वारे आम्हाला माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब यांनी स्वतः फोन करून माहिती दिली की सदरची गाडी ही शक्यतो नांदेड साईडला किंवा हिंगोली साईडला जाण्याची शक्यता आहे, तर आपण आपल्या ज्युरिस्डिक्शनमध्ये शेंबाळ पिंपरी येथे नाकाबंदी करावी. म्हणून आम्ही आज शांतता कमिटीच्या मीटिंग कामी शेंबाळ पिंपरीतच हजर असताना तिथं माहिती मिळाल्यानंतर आम्ही नाकाबंदीसाठी शेंबाळ पिंपरी परिसरामध्ये जात होतो. तर आम्ही विचार केला की आमदरी घाटामध्ये जर त्यांना अडवलं तर आपल्याला अधिक फायदेशीर ठरेल, म्हणून आम्ही आमदरी घाटात जात असताना सदरचे वाहन आम्हाला क्रॉस झाले. आम्हाला पाहिल्यानंतर त्यांनी त्यांच्या गाडीचा स्पीड वाढवला. त्यामध्ये एकूण 7 लोक होते आणि आम्ही मग त्यांचा पाठलाग करत असताना येथील हवालदार ASI Suresh Rathod यांना फोनद्वारे माहिती दिली की आपण ज्याही परिस्थितीमध्ये असाल त्या परिस्थितीमध्ये आपण शेंबाळ पिंपरी बस स्थानकावरती काही मोठी वाहनं आडवी लावावी, जेणेकरून आपण त्या दरोडेखोरांना जागीच पकडू शकू म्हणून. आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे देखील होतो. सुरेश राठोड यांनी 2 क्रुझर वाहने ही आडवी लावली, त्यामुळे त्यांचा रस्ता ब्लॉक झाला व त्यांनी बस स्थानकामध्ये त्यांचे वाहन जोरात घुसवले आणि आम्ही देखील त्यांच्या पाठीमागे असल्याने त्यांना परतीचा जो रस्ता होता तो ब्लॉक करण्यात आलेला होता. त्यांनी बस स्टँडच्या पाठीमागील बाजूस वाहन सोडून चोरलेले अमाऊंट बॅगांमध्ये भरलेली होती, त्यांच्याजवळ हत्यारे होती, ती हत्यारे घेऊन ती पळू लागली शेतांच्या रस्त्याने. त्यावेळीस बस स्टँड परिसरामध्ये असलेले सर्व शेंबाळ पिंपरीवासीय, त्यामध्ये बरेच जण होते आमच्या ओळखीचे, त्यांनी आम्हाला मदत केली. आमच्या मदतीने, लोकांच्या मदतीने आम्ही शेतामध्ये सदर लोकांना शोधत असताना, त्यांचा पाठलाग करत असताना त्यांना शेवटी सरेंडर करावं लागलं आणि आम्ही लोकांच्या मदतीने सर्वांना पकडू शकलो व त्यांच्याजवळ असलेली चोरलेली रक्कम, सोनं चांदी आणि 6 आरोपी पकडण्यात आम्हाला यश आलेलं आहे. एक आरोपी हा गर्दीचा फायदा घेऊन किंवा एखाद्या वाहनाचा सहारा घेऊन पसार झालेला आहे. एकूण 7 आरोपींनी ही घटना घडवून आणलेली आहे. 6 आरोपींना आम्ही पकडलेले आहे. सोनं, चांदी आणि रोख रक्कम अशी मिळून 30 लाख रुपयाची कॅश, 30 लाख रुपयाची रक्कम हस्तगत करण्यात आलेली आहे. आरोपींनी वापरलेलं एक स्कॉर्पिओ गाडी, 2 गावठी पिस्टल आणि 2 कुकरीसारख्या मोठे हत्यार तसेच टॉमी, स्क्रूड्रायव्हर असे हत्यारे जप्त करण्यात आलेले आहेत. आणि या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक यवतमाळ माननीय चिंता सर, अपर पोलीस अधीक्षक माननीय पियुषजी जगताप सर, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक पुसद उपविभाग माननीय हर्षवर्धन विजय सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन खंडाळाचे PSI Kayande, ASI Suresh Rathod, PN Govind Khatare, Gopal Pande, Sunil Hagawane यांच्यासह आम्ही ही कामगिरी केलेली आहे. शंभाळ पिंपरीवासियांनी आम्हाला या कामगिरीमध्ये मदत केली आहे, त्यामुळे सर्वांचे धन्यवाद.